kolhapurमधील panchganga नदीनं इशारा पातळी गाठलेली आहे आणि panchganga नदीची सध्याची पाण्याची पातळी एकोणचाळीस पूर्णांक तीन फुटांवर येऊन थांबली आहे. धोका पातळी ओलांडण्यासाठी फक्त चार फूट बाकी आहेत आणि पावसाचा जोर काहीसा ओसरलाय. राधानगरीचे पाच दरवाजे बंद झालेले आहेत. kolhapurमधील panchganga नदीचा ज्या ठिकाणी संगम होतो त्या प्रयाग चिखली इथं सुद्धा पाण्याची पातळी वाढलेली आहे. अधिकची माहिती करत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, सध्या आपण पाहिलं तर पावसाचा जोर कालच्या तुलनेमध्ये काहीसा कमी आहे. धरणामधून विसर्ग होतोय. आपण यावेळी पण या अगोदर सुद्धा पाहिलं की स्वयंचलित दरवाजे धरणाचे उघडण्यात आलेले होते. आज पाच दरवाजे बंद आहेत. आता सध्या पावसाचं काय चित्र आहे आणि त्या पार्श्वभूमीवर गावांना काय इशारा देण्यात आलेला आहे प्रशासनाकडून?
श्रद्धा, मी सध्या kolhapurातल्या प्रयाग चिखली या ठिकाणी असलेल्या panchganga नदीच्या संगम या या ठिकाणी उभा आहे आणि आपण पावसाचा जर आढावा त्या ठिकाणी कालपासूनच घेतोय, मात्र आज सकाळी पाहिलं तर कालच्या तुलनेत पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी आहे. काहीसा दिलासा जो आहे तो kolhapurकरांना मिळताना पाहायला मिळतोय. मी सध्या त्याच panchganga नदीच्या संगमाच्या ठिकाणची दृश्य आपल्याला दाखवतो. आपण जर बघितलं तर उजव्या बाजूहून कुंभी आणि कासारी या दोन नद्या वाहत या ठिकाणी येत असतात आणि अगदी त्याच्या बाजूलाच भोगावती आणि तुळशी या दोन नद्या या ठिकाणी येतात आणि एक गुप्त सरस्वती नदी म्हणून या ठिकाणी आहे आणि यांचाच पाच नद्यांचा संगम पुढे जाऊन panchganga नदी बनते. याच ठिकाणची ही सगळी दृश्य आपण पाहतो, किती मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी या संगमावरती पाहायला मिळते. kolhapurातल्या या panchganga नदीची सध्याची पाणी पातळी आता एकोणचाळीस पॉईंट पाच फुटांपर्यंत जाऊन पोचलेली आहे. तीच धोका पातळीपर्यंत पोहोचण्यासाठी अजूनही साडेतीन ते चार फूट इतकं पाणी बाकी आहे. मात्र दुसरीकडे दिलासादायक बाब म्हणजे सकाळपासून पावसानं उसंत घेतलेली आहे. राधानगरी धरणाचे स्वयंचलित पाच दरवाजे बंद झालेले आहेत. दोन दरवाजांमधून सध्या विसर्ग सुरू आहे, तो अतिशय कमी प्रमाणात त्या ठिकाणी मांडला जातो आणि म्हणूनच काही प्रमाणात हा kolhapurवासियांसाठी दिलासा मांडला जातोय. एकीकडं पावसाचा पडणारा प्रवाह आणि दुसरीकडे या विसर्गामुळं kolhapurात पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण होऊ नये यासाठी प्रशासन कालपासूनच सज्ज झालेलं आहे. एन डी आर एफचं पथक देखील kolhapurमध्ये काही दिवसांपासून तैनात आहे. मात्र जसजसं kolhapurात panchganga नदी इशारा पातळी ओलांडते तसतसं या सगळ्याच प्रशासकीय यंत्रणांकडून पूरस्थितीचा आढावा घेतला जातो. अनेक नागरिकांना सतर्क राहण्याच्या देखील सूचना ज्या आहेत त्या दिल्या जातात आणि कालपासून या संदर्भातल्या सूचना देखील काही भागात दिलेल्या आहेत. kolhapur शहरात दोन ठिकाणी पाणी इशारा पातळी ओलांडल्यानंतर शिरायला सुरुवात होतो, त्या ठिकाणी देखील प्रशासन alert मोडवरती पाहायला मिळतं. महानगरपालिका प्रशासनाकडून त्या सगळ्यांना सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत.
हो
मी सध्या ज्या गावामध्ये हे panchganga नदीचा संगम आहे त्या प्रयाग चिखली या गावातील नागरिकांना देखील इशारा पातळी ओलांड
हो आणि त्याच पार्श्वभूमीवर जी नदीनं इशारा पातळी गाठलेली आहे त्या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचं आवाहन सुद्धा केलं गेलं आहे. धन्यवाद दिलेल्या सगळ्या शेखर सविस्तर माहितीसाठी.